नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी आलेलो आहे सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान छत्रपती संभाजीनगर या ग्रुपसोबत भांगशी माता या गडावरती. जे बुजलेलं पाण्याचं टाकं होतं त्याला आज खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य भेटलं आणि त्याचा श्वास मोकळा झाला. या ग्रुपसोबत काम करताना खूप छान वाटतं. सगळं एक गमती जमती करून, एकमेकांची मदत करून एकजुटीने हा ग्रुप काम करतो. सगळं एका साखळी पद्धतीने यांचं काम असतं. सगळ्यांनी मिळून मिसळून काम करायचं हेच या ग्रुपचं एकमेव ध्येय आहे. गडावरचं जे साफसफाईचं काम झाल्यानंतर किशोर पाटील मगर यांचं व्याख्यान देखील होतं, ते पुढील व्हिडिओमध्ये आहेच. आणि काम करत असतानाच काही मित्रांनी मनोरंजन करण्यासाठी काही पिक्चरचे डायलॉग मारून सगळ्यांचं मनोरंजन केलं आणि शिवघोषणा देत सगळ्यांचा उत्साह वाढवला. खरंच हा ग्रुप खूप छान आहे आणि इथून पुढे आपणही या ग्रुपचा एक छोटासा घटक म्हणून त्यांच्यासोबतच राहून काम करणार आहे. माझा आणि या ग्रुपमधील मावळ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हीही जर या ग्रुपसोबत येण्यासाठी इंटरेस्टेड असाल तर मला Instagramवरती DM करू शकता.
मोहिम ये हमारी आखिरी इम्तिहान है और हमें आखिरी दम तक लड़ना है. और इस मुहिम में हमें फतेह चाहिए बोले चाहिए. दुश्मन दुश्मन हमारी राह देख रहे हैं और हमें उन्हें खदेड़ना है.
दुश्मन कोण आहे? संभाजी दादा का?
और कोई इस मुहिम में अगर पीछे हटा तो उसे मैं गोली मारूंगा.
संभाजी दादा,
अगर भगवान न करे मेरी भी अगर कदम डगमगाए तो आप सबने मुझे गोली मार देना.
संभाजी पाटील हे तुमच्याकडे हात करून बोल राहिले, म्हणलं दुश्मन संभाजी दादा आहे.
तो जो बोले सोनिया. वाहेगुरुदेव, वाहेगुरुदेव खालसा, छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
पीठावरती बोलून बोलता बोलता बोलून गेले, अरे मी भाग्यवान आहे, भाग्यवान. एकाने विचारलं, महाराज तुम्ही भाग्यवान कसे? स्वामीजींनी उत्तर दिलं, अरे कुठेही जन्माला या, अमेरिकेमध्ये जन्माला या, हाँगकाँगमध्ये जन्माला या, रशियामध्ये जन्माला या, पण जो हिंदुस्थानात जन्माला येतो ना तो खरा भाग्यवान. तो या हिंदुस्थानात जन्माला येतो ना तो खरा भाग्यवान. तुम्ही आम्ही भाग्यवान आहो. या महाराष्ट्र भूमीत, शिवछत्रपतींच्या भूमीत, या भारत भूमीत तुम्ही आम्ही जन्माला आलो. म्हणून प्रथमतः या मातीसाठी रक्त सांडलेल्या आणि या भारत भूमीसाठी, या मातेसाठी फासावरती केलेल्या त्या तमाम क्रांतिकारकांना आणि शिवछत्रपतींच्या त्या रांगड्या मर्द मावळ्यांना तुम्हा सर्व दुर्गसेवकांच्या टाळ्यांच्या गजरात प्रथमतः विनम्र अभिवादन या ठिकाणी करतो.
ही महाराष्ट्राची माती, महाराष्ट्राची संस्कृती, या महाराष्ट्राच्या मातीला, या भारताला सगळ्यात प्रथमतः स्वतंत्र जर कधी मिळाला असेल तर ते 19 फेब्रुवारी 1630 ला. ते कसं? मासाहेब जिजाऊंच्या पोटी शिवावतार झाला. मासाहेब जिजाऊंच्या पोटी शिवावतार झाला आणि मग इथली जनता म्हणायला लागली, किसी के पेट में से सांप पैदा होता था तो किसी के पेट में से पाप पैदा होता था, लेकिन मासाहेब जिजाऊ ऐसी माँ थी यारो, जिसके पेट में से बापों का बाप शिवा तयार हुआ था, बापों का बाप शिवा तयार हुआ था. दादांनो, आता तुम्ही म्हणशाल स्वतंत्र कसं मिळालं? अनेक माता भगिनी या महाराष्ट्राच्या मातीत होत्या. अनेक माता भगिनींनी महाराष्ट्राच्या मातीत अनेक वीरांना जन्म दिला. पण मासाहेब जिजाऊ अशा या महाराष्ट्राच्या मातीतल्या पहिल्या आई आहेत, महाराष्ट्रातल्या पहिल्या माता आहेत की मासाहेब जिजाऊंनी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये काजवा जन्माला घातला नाही तर तो सूर्य जन्माला घातला आणि त्या सूर्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं तुम्ही आम्ही आज या ठिकाणी जमलो. परम भाग्य तुमचं आमचं आहे. या मातीसाठी आणि या भारतभूमीसाठी अनेक वीर शहीद झाले, अनेकांनी छातीवरती गोळ्या झेलल्या. आज मी तुम्हाला दोन, एक क्रांतिकारकांची आणि दुसरे म्हणजे आपले प्रतापराव गुजर यांचा प्रसंग तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तुम्हाला भगतसिंग माहिती आहे? भगतसिंग हसत हसत फासावरती गेले. त्यावेळेस भगतसिंगांचं वय 23 वर्षाचं होतं. आणि भगतसिंग बघा, आपला राजा किती महान आहे. भगतसिंग छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेत आहे आणि भगतसिंग फासावरती जाताना गाणं कोणतं म्हणताय बघा, मेरा रंग दे बसंती ही चोला, मेरा रंग दे बसंती ही चोला, मेरा रंग दे बसंती ही चोला, जिस चोले को पहन शिवाजी खेले अपनी जान पे, जिस चोले को पहन शिवाजी खेले अपनी जान पे, जिस चोले को पहन झांसी की राणी मिट गई अपने आन पे. भगत सिंगांचं पुढचं वाक्य बघा, अरे देख क्यों संभा का मरना, अरे देख क्यों संभा का मरना, अपना भी बंडोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला. क्रांतिकारकांनी सुद्धा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेतला. एकदा नेताजी सुभाषचंद्र बोस यांना अटक झाली आणि नेताजी सुभाषचंद्र बोस हिटलरकडे गेले आणि हिटलरला म्हणाले, हिटलरजी मला माझ्या देशाला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं आहे, मला तुमची मदत हवी आहे. त्यावेळेस हिटलर एक पुस्तक वाचत होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवचरित्राचं आणि हिटलर हसत हसत म्हणाले, नेताजी तुम्हाला जर तुमच्या देशाला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं असेल, तुम्हाला जर भारत मातेला या इंग्रजांच्या कैदेतून जर सोडायचं असेल तर कुठल्याही हिटलरची गरज नाही, छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवचरित्राची गरज आहे. कोण सांगतंय? हिटलर सांगतंय नेताजी सुभाषचंद्र बोसांना. अनेकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेतला, अनेकांनी हसत हसत या मातृभूमीसाठी कुर्बान झाले, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन या मातीसाठी शहीद झाले. पण आज महाराष्ट्राच्या मातीची शोकांतिका म्हणावी लागेल दादा. आज सलमान शाहरुखचा आपण आदर्श घ्यायला लागलो आणि आमचा मागे पुष्पा चित्रपट आला, आमची पोरं लंगडी चालायला लागली. पण मला आज या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं इथल्या माता भगिनींना आणि माझ्या भावंडांना सांगायचं आहे, त्या शाहरुख सलमानचा आदर्श घेऊन तुम्ही महाराष्ट्रात घाण करू नका. तर आग्र्याला जाऊन औरंगजेबाच्या कैद्यात त्या औरंगाला महाराष्ट्राचा पाणी दाखवून भगव्याला सलाम करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घ्या. अरे त्या वाकडा चालणारा पुष्पाचा आदर्श कशा घेता? 40 दिवस मरण यातना सहन करून डोळ्याची बुबुळं फुटेपर्यंत, डोक्याची केस उपटेपर्यंत तो राजा या धर्मासाठी, या मातृभूमीसाठी लढला. त्या छत्रपती संभाजी महाराजांचा आम्ही आदर्श घेतला पाहिजे, त्या शंभूराजांचा आम्ही आदर्श घेतला पाहिजे. कनेरगड आपल्याला माहिती आहे सागरदादा, कनेरगडला तुम्ही जाऊन आले. आता महाराज म्हणजे निष्ठा आणि निष्ठा म्हणजे मावळे. तुम्हाला मी सांगतो, रामजी पांगेरा नावाचे मावळे कनेरगडला महाराजांनी त्या कनेरगडाची सुभेदारी रामजींना दिली. महाराजांना माहिती होतं हा रामजी मरेल पण गड जाऊ देणार नाही. मिर्झा राजा जयसिंग दिलेर खान स्वराज्यावरती चालून आला आणि 600 मावळे रामजींकडे होते. रामजींना सांगितलं, जो पळेल ना त्याला चोळी बांगड्या दिल्या जाईल, जो पळेल ना त्याला चोळी बांगडी दिल्या जाईल, आणि जो ह्या मातीसाठी मरेल ना त्याला माझ्या राजाची कौतुकाची थाप दिल्या जाईल. हे झालंय तसंच रामजी त्या मातीसाठी शहीद झाले. ही बातमी महाराजांना कळाली. महाराज रामजींच्या घरी रामजींच्या वडिलांचं सांत्वन करण्यासाठी गेले. तसं महाराजांना पाहून ते 80 वर्षाचे बाबा समोर आले आणि महाराजांनी एक पैशाची पिशवी सोबत आणली होती, ती रामजींच्या वडिलांच्या हातावरती ठेवली. तसं ते 80 वर्षाचा म्हातारा चटकन उठून उभं राहिलं आणि म्हणाला, राजे राजे शेर कभी बिकते नहीं पैसों के बाजार में, राजे शेर कभी बिकते नहीं पैसों के बाजार में, और बिकने वाले कभी टिकते नहीं छत्रपती शिवाजी महाराज के दरबार में, छत्रपती शिवाजी महाराज के दरबार में. न विकली जाणारी माणसं या महाराष्ट्राच्या मातीत शिवछत्रपतींनी तयार केली, संभाजीराजांनी तयार केली. दुसरा एक प्रसंग तुम्हाला सांगतो, यसाजी कंकांचा. महाराज कुतुबशहाला भेटण्यासाठी गेले. कुतुबशहाला भेटण्यासाठी गेल्यानंतर त्या कुतुबशहानं महाराजांना त्याचा दारुगोळा भंडार दाखवायला सुरुवात केली, त्याचा तोफखान्याचा कारखाना दाखवायला सुरुवात केली. तो दाखवत दाखवत आला आणि हत्ती शाळेजवळ गेला. असं महाराज दचकले, दोन पावले मागे सरकले. कुतुबशहानं हसत विचारलं, युवराजाजी क्या हुआ? महाराज म्हणाले, आमच्याकडे हत्ती नाहीत, आमच्याकडे हत्ती नाहीत, आमच्याकडं सह्याद्रीचा डोंगरधाऱ्यांचा प्रदेश, आमच्याकडे हत्तीसारखा मदमस्त प्राणी चालत नाही, चालतो तो तापड घोड्यासारखा प्राणी, पण आमच्याकडे हत्ती नाहीत, हत्तीच्या ताकदीची माणसं आहेत. आणि त्यावर तो कुतुबशाह म्हणाला, हाथी के ताकद के आदमी ऐसा कभी होता है? मग असेल तर आणलाच असेल एखादा सोबत. महाराजांनी समोर बसलेल्या यसाजी कंकांकडे पाहिलं, यसाजी कंकाकडे पाहिलं आणि यसाजी कंक त्या मदमस्त हत्ती समोर लढाई करायला सुरुवात झाली. आता सगळ्यांना वाटलं हा यसाजी बिनमौत मारल्या जातोय की काय. दुसऱ्या दिवशी धुंद ठरली, दुसऱ्या दिवशी धुंद ठरली आणि यसाजी कंक आणि त्या हत्तीसोबत लढायला तयार झाले. एक हत्ती होता कर्नाटकी मस्त मस्त झालेला आणि दुसरा हत्ती होता छत्रपती शिवाजी महाराजांचा यसाजी कंक नावाचा मावळा. दोन प्रहार उलटून गेले.
आणि यसाजी कंक त्या हत्तीच्या पाठीमागे होते. दोन प्रहार झाले. दोन प्रहारानंतर यसाजी कंक समोर आले आणि शी करत त्या हत्तीच्या सोंडेवरती वार केला. तसा तो हत्ती पडला. महाराष्ट्राच्या हत्तीनं त्या कर्नाटकी हत्तीला मारलं होतं. आता मला तुम्हाला सांगायचं काय बघा, तसा हा सगळा पराक्रम पाहिला, महाराज समोर बसले आहे आणि कुतुबशाह यसाजींच्या समोर आला आणि त्याच्या गळ्यातला सोन्याचा कंठा तो यसाजी कंकांना भेट म्हणून द्यायला लागले. तसे यसाजी कंक दोन पावले मागे सरकले आणि म्हणाले, आमचं कौतुक करायला, आमचं कौतुक करायला आमचं शिवाजी महाराज खंबीर आहे ते, आमचं कौतुक करायला आमचं शिवाजी महाराज खंबीर आहे ते. अरे शपथ आम्हाला तळपत्या तलवारीच्या पातीची, अरे शपथ आम्हाला तळपत्या तलवारीच्या पातीची, भीती नसे मृत्यूची आणि आज मरणारी मरणाची, वाघालाही शांत करणारी ही जात मावळ्याची, वाघालाही शांत करणारी ही जात मावळ्याची. शिवछत्रपतींनी महाराष्ट्राच्या मातीमध्ये जीवाला जीव देणारे मावळे महाराष्ट्राच्या मातीमध्ये तयार केले. अहो शिवाकाशीत मृत्यू समोर आहे, मृत्यू समोर आहे, माहिती आहे मरायचं आहे, पण असं तसं मृत्यूला मिठी मारली. बाजीप्रभू देशपांडे घोडखिंडीमध्ये लढताय आणि या ठिकाणी मी तुम्हाला लढाई सांगणार नाही, पण छोटासा प्रसंग सांगेल. बाजीप्रभू देशपांडे शिवाजी महाराजांना एक वाक्य बोलताय, काय महाराज तुम्ही विशाळगडाकडे मार्गस्थ व्हा, महाराज तुम्ही विशाळगडाकडे मार्गस्थ व्हा, आम्ही इथं थांबितो, थांबिता थांबिता लढितो, लढिता लढितो मरितो, आमचं लेकरा बाळांचा सांभाळ करायला आमचा राजा खंबीर आहे, आमच्या लेकरा बाळांचा सांभाळ करायला आमचा राजा खंबीर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर विश्वास किती होता बघा. आणि पुढे चालून शिवाजी महाराजांनी बाजीप्रभू आणि फुलाजी प्रभू यांना एकूण 8 दाम्पत्य होती, त्यांची महाराजांनी लग्न केले. दुसरा प्रसंग, मिर्झा राजा जयसिंग स्वराज्यावरती चालून आला. महाराजांना 23 किल्ले त्या मिर्झा राजा जयसिंगाला बहाल केले. आणि यातच त्यावेळेस स्वराज्याचे सरसेनापती होते कुर्तोजीराव गुजर. कुर्तोजींनी काय केलं, मिर्झा राजाकडे गेले आणि मिर्झा राजाला म्हणाले, मला तुमची चाकरी करायची आहे, मला नोकरीवर ठेवा. एक दिवस झाला, 2 दिवस झाले, कुर्तोजीराव थेट एक सायंकाळच्या वेळेस मिर्झा राजाच्या कुटियामध्ये गेले, झोपडीमध्ये गेले आणि गेल्यानंतर रात्रीच्या 12, 12:30च्या सुमारामध्ये कुर्तोजीराव गुजर थेट मिर्झा राजाजवळ गेले आणि त्यांनी समशेर काढली आणि तेच मिर्झा राजावर उगारणार. त्याच वेळेस पहारेकरी जागे झाले. पहारेकरी जागे झाल्यानंतर दगा दगा करत चिळचिळ करत पळत सुटले आणि त्यावेळेस कुर्तोजीरावांची समशेर वरच्या वर पकडली गेली. हे सगळं पाहिलं मिर्झा राजा जयसिंगानं आणि मिर्झा राजा जयसिंग म्हणाला, या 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 मिर्झावर आतापर्यंत कोणाची हिंमत झाली नाही तलवार उगारायची, समशेर काढायची, शब्बास, आणि मिर्झा राजानं काय केलं, त्या ठिकाणी कुर्तुजीरावांना जाऊ दिलं आणि जाता जाता एक वाक्य सांगितलं. ते वाक्य फार महत्वाचं आहे बघा. तो मिर्झा राजा जयसिंग त्या कुर्तुजीरावांना म्हणाला, थांब कुर्तुजी, आणि तुझ्या महाराजांना माझा एक निरोप दे. तोपर्यंत स्वराज्यात तुझ्यासारखे जीवाला जीव देणारी माणसं स्वराज्यात आहे, शिवाजी महाराजांकडे आहे, तोपर्यंत माझ मीच काय असे हजार मिर्झा आले तरी तुझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं काही बिघडू शकणार नाही, तुझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं काही बिघडू शकणार नाही. आणि त्याच्यानंतरच 6 जून 1674 शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाचा दिवस. त्या अगोदर 5 जून 1674 रोजी बेलोल खान नावाचा दादा बेलोल खान स्वराज्यावरती चालून आला. बेलोल खान स्वराज्यावरती चालून आल्यानंतर प्रतापरावांनी त्याचा सक्त पराभव केला, सक्त पराभव केला आणि माफीनामा म्हणून तो बेलोल खान प्रतापरावांच्या पाया पडला. प्रतापरावांनी त्याला सोडून दिला. ही बातमी महाराजांना कळाली. ही बातमी महाराजांना कळाल्यानंतर महाराजांनी प्रतापरावांना बोलून घेतला आणि म्हणाले, प्रतापराव तुम्ही स्वराज्याचे सरसेनापती, तुम्ही सेनापतीगिरी कुठली केली, इतर शिपाईगिरी केली. प्रतापराव त्या बेलोल खानचं मस्तक छाटल्याशिवाय आम्हाला तोंड दाखवू नका प्रतापराव, आम्हाला तोंड दाखवू नका प्रतापराव. आणि एक दिवस नेसरीच्या खिंडीमध्ये प्रतापराव शेकत बसले होते. शेकोटी पेटली. शेकोटी पेटल्यानंतर एक आगीचा थेंब, एक आगीचा लाव्हा वरती उडाला आणि त्या लाव्यातून एक जण सांगत आला, प्रतापराव प्रतापराव, बेलोल बेलोल आलाय कुठं? नेसरीच्या खिंडीत. प्रतापराव म्हणाले, कोण येणार कोण येणार? आणि उठले 7 वीर, उठले विठोजी, उठले यसाजी, उठले सिद्धीलाल. आणि हे 7 वीर त्या बेलोल खानाच्या फौजेवरती, लाखाच्या फौजेवरती दादा तुटून पडले. तुटून पडल्यानंतर बेलोल खानासमोर प्रतापरावांचा 7 वीर टिकणार कसे? साती वीरांचा त्या ठिकाणी पराभव झाला. आगीवर आग घालून चहू बाजूनी, आगीवर आग घालून चहू बाजूनी शमशेर उसळले शस्त्र कोर इमानी, वीरानी वाऱ्यावरती गाणी जात, वेडात मराठे वीर दौडले साथ, वेडात मराठे वीर दौडले साथ. प्रतापराव संपले. दगडावर इथल्या अजूनही दिसतील टाचा, मातीवर तरंगेल रक्त रंगाचा, क्षितिजावर तो उडतो मेघ मातीचा, वाऱ्यावरती गाणी गात, वेढात मराठे वीर दौडले साथ, वेढात मराठे वीर दौडले साथ. या स्वराज्य भूमीसाठी, या मातीसाठी अनेकांनी जीवाचं रान केलं. छत्रपती संभाजी महाराजांनी तर 40 दिवस भयान यातना सहन केल्या. आता मी संभाजी महाराजांचं बलिदान सांगणार नाही. छोटीशी छोटीशी जी गोष्ट तुम्हाला आम्हाला माहित नाही ती सांगण्याचा मी प्रयत्न करणार. छत्रपती संभाजी महाराजांची हाल हाल करून औरंग्या वैतागला आणि त्याच वेळेस संभाजी महाराजांच्या अंगावरती एकही कातड नाही दादा. संभाजी महाराजांचे डोळे संभाजी महाराजांची केस सगळं सगळं औरंग्याने हाल हाल करून टाकली. आणि अशा अवस्थेत संभाजी महाराज बोलत नव्हते, कबूल काय करत नव्हते तुम्हाला माहिती आहे, कबूल करत नव्हते. आणि अशा परिस्थितीमध्ये संभाजी महाराजांना काय केलं, औरंगजेबानं त्याच्या सरदाराला सांगितलं, हे संभा बोलता नाही है, हे संभा झुकता नाही है. जा संभाजी महाराजांकडे एक कागद पाठवला आणि त्या काळातला पेन पाठवला आणि त्यावेळेस सांगितलं, जा उसे कबूल कर केल्या. त्यावेळेस सुद्धा संभाजी महाराजांनी त्या कागदावरती जे 3 शब्द लिहिले ना, ते शब्द घरी घेऊन जाण्यासारखे. तो सरदार वैतागला, अरे संभा तू बच जाएगा, संभा तू बच जाएगा, लिख दे कागद पे, लिख दे. आणि त्यावेळेस या संभाजी राजांनी त्या कागदावरती जे 3 शब्द लिहिले ना, ते 3 शब्द होते, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
हर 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 हर.
या तुला कवटाळून सुद्धा या देशासाठी, राष्ट्रभक्तीसाठी, राष्ट्रप्रेमासाठी हसत हसत वीर फासावरती गेले. अनेकांनी ह्या मातीला रक्ताची आंघोळ घातली आणि त्या रक्ताच्या आंघोळीतून स्वराज्य हे स्वातंत्र्य आपल्याला मिळालं. स्वातंत्र्य सहजासहजी मिळालं नाही दादा. त्या स्वातंत्र्याने कित्येकांचे कुंकू, कित्येक मायबावल्यांचे कुंकू काढले. कित्येक आयांची मुलं या मातीसाठी शहीद झाली. कित्येक ज्यावेळेस ते क्रांतिकारक त्यावेळेस महत्वाचे होते ना, अगदी त्याचप्रमाणे आज आपण म्हणतो तिरंगा वाऱ्यामुळे फडकतो. तिरंगा वाऱ्यामुळे फडकत नाही, तर भारतीय जवानांच्या श्वासामुळे फडकतो. त्यांना माहित नाही कधी गोळी येणार आहे, कधी गोळी येणार आहे, कोणत्या गोळीवर आपलं नाव लिहिलंय. अहो मध्यंतरी संतोष महाडिकांचं साताऱ्याला लढता लढता निधन झालं आणि ते प्रेत 5 वर्षाचं ते प्रेत संतोष महाडिकांचं त्यांच्या घरासमोर आणण्यात आलं. तसं ते प्रेत पाहताच संतोष महाडिकांचा 5 वर्षाचा मुलगा धावत धावत पळत आला आणि आईला म्हणाला, आई आई बाबा आले, आई बाबा आले, बाबा आता मला खेळायला घेऊन जाणार. त्या काय सांगावं त्या आईनं? आई म्हणाले, बाळा बाळा स्वराज, तुझे बाबा शहीद झाले. तसं ते बारकं स्वराज म्हणाला, बाळा स्वराज तुझे बाबा शहीद झाले. तर तो स्वराज म्हणाला, आई कोणासाठी शहीद झाले? आता काय सांगावं त्या आई, माता विकणाऱ्या भ्रष्टाचारी साठी शहीद झाले की भ्रष्टाचारी पुढाऱ्यांसाठी शहीद झाले? ती आई डोळ्यामध्ये पाणी आणून म्हणाली, बाळा स्वराज, बाळा स्वराज, तुझे वडील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीसाठी शहीद झाले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीसाठी शहीद झाले. आजही मातीसाठी मरायला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आठवावा लागतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करावं लागतं. आपल्या मराठा लाईट इन्फंट्रीची घोषणा दादा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर. आणि आज आपल्या मराठा लाईट इन्फंट्री 4 मराठा बटालियनचे जवान कारगिल येथे कार्यरत असणारे आमचे मित्र पवन विजयराव मस्के या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांना विनंती करतो 2 मिनिटं.
सर्वप्रथम किशोर भाऊ यांनी मला सुचवलं होतं की आपल्याला अशा अशा कार्यक्रमासाठी तुम्हा सर्वांना भेटण्यासाठी यायचं होतं. मी खूप दिवसापासून त्याचे स्टेटस बघत असतो, खूप दीर्घसेवकांचे वर्क बघत असतो, मला खूप अभिमान वाटतो. जरी मी दुसऱ्या राज्यात असलो तरी पण मला बघताना खूप आनंद होतो की आपल्या बी राजांसाठी तुम्ही जी परंपरा चालवताय, खूप आनंद झाला आणि तुमच्या कार्याला माझा खरंच सलाम आहे. आज तुम्हाला ज्या उत्साहाने तुम्ही काम करत होते, खरंच आजच्या या सिच्युएशनमध्ये, या जनरेशनमध्ये एवढे एकनिष्ठ युवक आणि एवढ्या युवकी बघणं खूप आश्चर्यचकित मला तरी वाटलं, कारण आता खूप भारत फिरतो, मला तरी दुसऱ्या राज्यामध्ये पण एवढे एकनिष्ठ अजून बघायला नाही भेटले. तर राजांची तुम्ही जी परंपरा चालताय, मला खरंच तुमचा अभिमान आहे आणि तुमच्या कुठल्याही कार्यासाठी मी तुमच्यासाठी उभा आहे. मी किशोर भाऊ यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे दुर्गसेवकांसाठी मी पण एक दुर्गसेवक आहे, जरी तुमच्यात नसलो तरी पण मी तुमच्यासाठी एक दुर्गसेवक आहे. मला पण तुमच्या कार्याला जेवढा माझ्या पद्धतीने होईल तेवढा मी हातभार लावणार. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. पुन्हा एकदा तुमच्या कार्याला सलाम.
दुर्गसेवक म्हणून काम करते, देव देश धर्म समाज सगळ्या गोष्टीवर काम करते. समाजाचे प्रश्न असो किंवा कुठलेही प्रश्न असो, यांची संघटना पण काम करते. संभाजीदादा दोन शब्द आपल्या संघटनेबद्दल सांगावं काही.
सर्वप्रथम सर्व दुर्गा सेवकांना मानाचा जय शिवराय. आपण सर्वजण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवरायांच्या विचाराने आणि मासाहेब जिजाऊंच्या संस्काराने प्रेरित होऊन अनेक मावळ्यांच्या बलिदानाने ही पावनभूमी पवित्र झालेली आहे आणि त्याचा वारसा आणि वसा जपण्यासाठी आपण वीर शिवशंभू संघटनेची स्थापना केली. आज अनेक दुर्गसेवक, अनेक पदाधिकारी सामाजिक, राजकीय अनेक क्षेत्रामध्ये वीर शिवशंभू संघटनेचे काम करतात. परंतु सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताना संघटनेला कुठेतरी वाटले की बाबा छत्रपती शिवरायांच्या विचाराने आपण काम करतो, संघटनेला छत्रपती शिवरायांचं नाव दिलेलं आहे आणि या ठिकाणी आपण छत्रपती शिवरायांचे गडकोट राखले पाहिजे, जोपासले पाहिजे आणि ते सांभाळले पाहिजे. आणि आज ढासळत चाललेले गडकिल्ले असतील, आपले पुरातन मंदिर असतील, आपल्या पुरातन वास्तू असतील, त्या कुठेतरी जतन झाल्या पाहिजे आणि आपल्या माध्यमातून त्या कुठेतरी संवर्धन झाल्या पाहिजे. या विचारानं आम्ही एकत्रित येऊन आपण सर्वजण सह्याद्री प्रतिष्ठान असेल, वीर शिवशंभू संघटना असेल आणि अनेक अजून छोटे मोठे प्रतिष्ठान, ग्रुप किंवा वेगवेगळे फाउंडेशन असतील, त्यांच्या माध्यमातून आपण हे जपण्याचं आणि जोपासण्याचं कार्य करतो. आणि हे कार्य असंच आपलं उत्तुंग होत जावं, मोठं मोठं होत जावं ही आशा आणि अपेक्षा आपल्या सर्वांकडून मी बाळगतो, त्याच्यामध्ये काही वावगं नाही. या महाराष्ट्राच्या मातेमध्ये अनेक गड किल्ले आहेत, अनेक पुरातन मंदिर आहेत, ते आज त्यांची अवस्था बघितली आज तर आज गड किल्ले संवर्धन करण्यासाठी म्हटलं तर अनेक आम्ही शिवभक्तांना विचारतो, अनेक मावळ्यांना विचारतो की बाबा आपल्याला अशा अशा गडकिल्ल्यांना जायचंय, असं सगळं संवर्धन करायचंय, आपण इथं मोहीम ठेवलेली आहे, चला मग त्या ठिकाणी त्या प्रत्येक मावळ्यांचं उत्तर असतं, मग त्याच्यात आम्हाला फायदा काय?
ही रिअल सध्याची महाराष्ट्रातली परिस्थिती आहे. एखादा गडकिल्ले संवर्धन करत असताना एखादा माणूस जर पुढे विचार करत असेल की त्याच्यात आम्हाला फायदा काय, मग या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक मावळ्यांनी बलिदान दिलं, त्यांना काय झालं, त्यांचा फायदा काय झाला? तर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ही महाराष्ट्राची माती जिवंत राहावी, ही सह्याद्रीचा कडा जिवंत राहावा आणि हा इतिहास जगजगता राहावा आणि हा आपला भगवा ध्वज या आसमानामध्ये फडकत राहावा, यासाठी त्या मावळ्यांनी बलिदान दिलं. आणि आज आपण त्यांच्या विषयाला काय विचार करतो, गडकोट संवर्धनाला येताना, गडकिल्ले संवर्धन करताना आपण विचार काय करतो, त्याच्यात आम्हाला फायदा काय? हा फायदा न बघण्यापेक्षा ह्याच्यामध्ये जो आनंद आहे, ह्याच्यामध्ये जे सुख आहे, ह्याच्यामध्ये मिळणारे जे समाधान आहे, हेच आमचा फायदा आणि हाच आमचा अभिमान आहे, हे छातीत ठोकून सांगितलं पाहिजे. आणि आज हे प्रत्येक मावळ्यांच्या मनामध्ये आपण बिंबवण्याचं कार्य करू आणि याच विचाराने आणि मासाहेब जिजाऊंच्या संस्काराने वीर शिवशंभू संघटना असन, सह्याद्री प्रतिष्ठान असन, इथून पुढे कार्य करीन हे शब्द मी तुम्हाला देतो आणि इथं थांबतो. जय शिवराय.
एकदम महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा जय. भारत माता की
वंदे वंदे हर हर
मातरम, मातरम,
महादेव,
हर हर येळकोट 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 सियावर रामचंद्र की पवन सुत हनुमान की
महादेव, जय मल्हार, जय मल्हार, जय, जय.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय शिवराय.